बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील वढव कौलखेड गावातील जलजीवन मिशन योजनेच्या कामासंदर्भात मंगेश अशोक मोरे, ग्रामपंचायत सदस्य, राहणार कौलखेड यांनी पंचायत समितीसमोर दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी सुरू केलेले आमरण उपोषणाची दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अठ्ठावीस रोजी अखेर तिसऱ्या दिवशी मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांच्या मध्यस्थीने उपोषणाची सांगता करण्यात आली. पंचायत समिती लोणार अंतर्गत येत असलेल्या गट ग्रामपंचायत वढव कौलखेड येथे लाखो रुपयाचे जल जीवन मिशन योजनेअंतर्गत नागरिकांना नळाद्वारे घरपोच पाणी पुरवठा होण्यासाठी शासनाकडून काम मंजूर असून सदरील काम गेल्या दोन वर्षांपासून मंजूर असताना तसेच सदरील काम करण्याचा कालावधी संपला असताना नळ योजनेची पाईपलाईन टाकण्यासाठी दोन्ही गावातील रहदारीचे रस्ते फोडण्यात आले असून अद्यापर्यंत पाईपलाईन सुद्धा पूर्णपणे टाकण्यात आली नाही. तसेच यापूर्वी गावासाठी अनेकांना अस असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या व पाईपलाईन सुद्धा या कामासाठी फोडण्यात आली. गावातील नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. सदरील काम सुरू असताना करताना कामावर कुठलेही माहिती फलक न लावता तसेच कामाचा कालावधी संपला असताना सुद्धा नागरिकांची गैरसोय संबंधित यंत्रणांच्या तसेच ग्रामपंचायत निदर्शनास तक्रारकर्ते यांनी वेळोवेळी आणून सुद्धा कुठलीच कारवाई होत नसल्याने अखेर तक्रारकर्त्यांनी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. ही माहिती मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांना होताच त्यांनी उपोषण मंडपात भेट देऊन उपोषणकर्त्यांशी संवाद साधून संबंधित अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीद्वारे तक्रारी संदर्भात केलेल्या कारवाईचा जाब विचारत धारेवर धरले व नंतर पंचायत समितीचे कक्ष अधिकारी व इतर अधिकारी यांनी लगेच उपोषण मंडपी धाव घेत आलेल्या अधिकाऱ्यांना सुद्धा सुनावले व नंतर सदर तक्रारीच्या अनुषंगाने आठ दिवसाच्या आत उच्चस्तरीय चौकशी करून त्याचा अहवाल देण्यात यावा आणि दोषींवर नियमानुसार कारवाई करावी अशी लेखी सूचना पंचायत समितीचे कक्ष अधिकारी रवींद्र मापारी यांना दिली होती. अखेर उपोषणकर्त्यास लिंबू सरबत देऊन स्वतःच्या हाताने उपोषणाची सांगता करण्यात आली. मेहकर विधानसभा मतदारसंघात बऱ्याच गावात सुरू असलेल्या जलजीवन मिशन योजनेच्या कामात अनियमितता होत असल्याचे दिसून येत असल्याने या विषयावर मी स्वतः विधानसभेमध्ये आवाज उठवणार असल्याचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी मत व्यक्त केले. तसेच उपोषणकर्त्यास लोणार पोलीस स्टेशनचे स्टेशनने संरक्षण देण्याऐवजी पोलीस स्टेशन लोणार चक्क लेखी पत्रातून सदर कार्यालयासमोर लाईट विद्युतची व्यवस्था नाही व बाजूला लोणार सरोवर जंगल असल्याने रात्रीच्या वेळी वन्य प्राणी बिबट हे संचार करतात, तरी सदर ठिकाण हे सुनसान आहे व आपण त्या ठिकाणी उपोषणास बसले आहात. सदर ठिकाणी काही अनुचित प्रकार घडल्यास सदरची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील. चक्क नमूद लेखी पत्र उपोषणकर्त्याला दिल्याबाबत माहिती होताच आमदारांनी पोलीस विभागाचे हे अगाध ज्ञान पाहून मलाही आश्चर्य वाटलं. मी या संदर्भात चौकशी करतो असे म्हणत तीव्र संताप होत पोलीस प्रशासनाच्या या कारभारावर ताशेरे ओढत या पत्राचे तसेच देणाऱ्या अधिकाऱ्यांची सुद्धा मी चौकशी करणार असून अशा प्रकारे पत्र देऊन पोलीस प्रशासन उपोषणकर्त्यांना भीती दाखवत असल्यास अशा पत्रांना तसेच कुणाच्याही दबावास नागरिकांनी न घाबरता गावामध्ये होत असलेला भ्रष्टाचार समोर आणावा असे आवाहन यावेळी आमदार सिद्धार्थ खरात यांनी केले. यावेळी त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आशिष रहाटे, दत्ता घनवट, गजानन जाधव, लुकमानभाई कुरेशी, इक्बालभाई कुरेशी, श्रीकांत मादनकर, सय्यद उमरभाई, राजू बुधवंत, सुदाम अंभोरे, तानाजी अंभोरे, भारत राठोड, योगेश भुक्कन, संजय नेवरे, तानाजी मापारी, अमोल खेत्रे, मंगेश मोरे, रवी जाधव, संदीप मादनकर, समाधान मादनकर, सचिन जाधव, विष्णू जाधव, नंदू क्षीरसागर यांचेसह पंचायत समितीतील अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार सिद्धार्थ खरात यांच्या मध्यस्थीने हे उपोषण सुटले असले तरी संबंधित विभागाचे अधिकारी आमदार महोदयांनी दिलेल्या सूचनेनुसार उच्चस्तरीय चौकशी करून उपोषणकर्त्यांचे समाधान करणार की परत उपोषणकर्त्याला उपोषणास बसावे लागणार हा येणारा काळच ठरवेल एवढे मात्र खरे, अशी चर्चा यावेळी उपस्थित नागरिकांमध्ये होताना दिसून आली. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
बोला.
नमस्कार. <clears throat> गटग्रामपंचायत वढव कोलखेड <clears throat> येथील रहिवासी मी श्री मंगेश अशोक मोरे, सदस्य. उपोषण करण्याचं कारण जलजीवन योजना ही गावामध्ये अद्याप योग्यरीत्या न झाल्यामुळे मी <clears throat> police station येथे निवेदन दिले, तहसीलदार यांना निवेदन दिले व ग्रामीण पाणी पुरवठा यांच्याशी बी नि यांच्या कार्यालयाशी बी निवेदन दिले व मुख्य कार्य अधिकारी यांच्याशी निवेदन दिले तथा आपले खरात साहेब आमदार यांच्याकडे निवेदन दिले व पोलीस स्टेशन हे ग्रामपंचायत पंचायत समिती लोणार येथे उपोषण करण्यास बसलो असून इथल्या पोलीस स्टेशनने मला एक पत्र दिलं. त्याच्यामध्ये असं नमूद केलं, ही जागा सुमसान जागा आहे, पंचायत समितीचं ठिकाण, येथे बिबट्या यांच्यापासून जीवितास धोका होऊ शकतो. आणि यांनी मला आज सत्ता अठ्ठावीस आहे ना, अठ्ठावीस दिनांक आज कुठलाही पोलीसवाला माझ्या उपोषण मंडपाकडे आला नाही किंवा भेट दिली नाही.
हं.
उलटी त्यांनी माझ्या मनामध्ये ते भीती देऊन एक पत्र मला देण्यात आले आहे, तरी यांनी माझी काळजी दखल घ्यावी.
केलेल्या कामाच्याबद्दल वर्णन सांगा. गावात झालेलं काम आज रोजी कसं काम आहे गावात जलजीवन मिशनचं? बोला ना.
व गावामध्ये वढव कोलखेड येथे आज अपूर्ण काम आहे, रस्ते खोदून टाकले, त्याच्याकडे दुरवस्था झाली आहे, जनता त्रस्त झाली आहे, गावामध्ये पिण्यास पाणी नाही आहे आणि चालू पाईपलाईनसुद्धा याच्यामध्ये खंडित झालेले आहेत आणि टाकीचे काम अपूर्ण आहे. ते म्हणतात बिलं नाही, निधी नाही, गावामध्ये कुठलाच बोर्ड फलक लावले नाही, ठेकेदार कोण, किती रकमेचं काम आहे याची कुठेही कुठलीही गावामध्ये माहिती नाही. मी आज उपोषण देऊन बसल्यास त्यांनी मला एक पत्र दिलं, याच्यामध्ये नमूद केलं की आता दो दोन वर्ष कालावधी लोटलेला आहे पूर्ण जलजीवन मिशनचा कामांतर्गतचा. त्यांनी आता याच्यात सांगितलं की आम्ही त्यांना ठेकेदारांना बोर्ड व फलक लावण्यास सूचना दिलेल्या आहेत म्हणून कालावधी संपल्याच्या नंतर. हे असं हे प्रशासन का सामान्य लोकांशी असं वागत आहे, याची वरिष्ठांनी दखल घेण्यात यावी.
आपला मंडपाला भेट दिली का कोण अधिकाऱ्यांना?
आज आज कोणी दिली नाही भेट वगैरे मंडपाला.
आता तुमचं हे उपोषण कवर चालू राहणार आहे समजा, तुमचं म्हणणं काय?
माझे महत्त्वाचे मुद्दे बोर्डावरील सगळे यांनी व्यवस्थित मार्गी लावावे, तेव्हा माझं उपोषण संपुष्टात येईल.
हं.
श्री मंगेश मोरे जे कौलखेड येथील वढव येथील एक नागरिक आहेत,
कोलखेड वढव गटगरम
गट ग्रामपंचायत आहे ही आणि तिथले ते सदस्य सुद्धा आहेत.
सदस्य.
तर कौलखेड आणि वढव या ठिकाणी जो काही जलजीवन योजनेमध्ये जो काही अनियमितता झालेली आहे, म्हणजे मागे जी काही कामं करून ठेवली ती कामं ती त्यांनी स्वतःहून ती काढून टाकली आणि नव्यानं जलजीवन योजनेच्या पाईपलाईन असेल किंवा सोर्सेससाठीची जी तयारी त्यांनी केली, या योजनेची मुदत जी आहे मुळात ही जानेवारी दोन हजार चोवीस होती. कॉन्ट्रॅक्टरनी हे काम जे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण करण्याऐवजी आता जानेवारी दोन हजार पंचवीस आलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये त्या ठिकाणी त्यांनी गावामध्ये पूर्ण अक्षरशः त्याला काय म्हणू आपण, रस्ते खोदून टाकलेले आहेत. जाताना येताना जाताना अडचण. मी स्वतः मी स्वतः त्या वडवला गेलो तेव्हा हे चित्र पाहिलेलं आहे. काही सगळं अस्ताव्यस्त झालेलं आहे. एक वर्ष झाल्यानंतर आता जर या पाईपलाईनचा जर ते वापर करतील, एक वर्षानंतर कोणती पाईपलाईन त्या ठिकाणी चालणार नाही. दुसरं जी कामं पूर्ण व्हायची ती झालेली नाही. त्यामुळं या योजनेचा जो उद्देश आहे जलजीवनचा तो पूर्णपणानं अपयशी झालेला आहे, तो यशस्वी झालेला नाही. याच्यामध्ये शासनातले जे काही अधिकारी जे असतील, कोणी झारीतले शुक्राचार्य आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्या संगनमताने हा जो गोंधळ आहे हा वढव आणि कौलखेड या ठिकाणी तर झालेलाच आहे, पण याच व्यतिरिक्त इतर आपल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये सुद्धा हेच लोन सर्वदूर पसरलेलं आहे. मी या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून या सगळ्या प्रकरणांची चौकशी तयार म्हणजे पाहणी करत आहे आणि जिथं जिथं मा आम्हाला जेव्हा वाटेल लोकांच्या तक्रारी येत आहेत, खूप तक्रारी मोठ्या प्रमाणात येत आहेत, केवळ इथलीच तक्रार नाही आहे. हे या ठिकाणी हे जे मोरे आहेत ते आज उपोषणाला बसले, पण बाकीचे ठिकाणी बसले नाही म्हणून तिकडे तक्रारी नाही याचा अर्थ असा नाही. सगळीकडेच हा सावळा गोंधळ आहे, अनियमितता प्रचंड प्रमाणात झालेल्या आहेत. मी या प्रकरणाची चौकशी करतो, शीतावरण भात काय ते आम्हाला लगेच लक्षात येणार आहे आणि या विषयावरती जे काही आपल्या मतदारसंघात झालेले या विषयावरती मी स्वतः विधानसभेमध्ये आवाज उठवणार आहे. मी मंत्र्यांना निवेदनं देऊन हे करेक्ट करा असं सांगणार नाही. याच्यामध्ये इथून तिथून जो कोणी असेल, इथून तिथून सांगतो मी, जो कोणी याच्यामध्ये झारीतले शुक्राचार्य आहेत ना, सोडणार नाही त्यांना.
सर, आता या उपोषणादरम्यान उपोषणकर्त्यांना एक पोलीस प्रशासनाकडून एक पत्र प्राप्त झालेलं आहे. त्या पत्रामध्ये असा उल्लेख केला की सरवाडच्या काठावर पंचायत समिती असल्यामुळे इथं बिबट्याचा अं, वावर आहे. समजा तर बिबट्याचा वावर असल्यामुळे इथं उपोषण करू नये असं त्याला पत्र दिलेलं आहे. त्या संदर्भात तुम्ही काय बोलता?
पोलीस विभागाचं हे अगाध ज्ञान पाहून मलाही आश्चर्य वाटलं. मी जरा त्या संदर्भात ते चौकशी करतो. त्यांना जर बिबट्याची एवढी भीती वाटत होती तर बिबट्या अडवण्यासाठी त्यांनी वन विभागाला त्या संदर्भात त्यांनी पत्र द्यायला हवं होतं. त्या त्याबद्दलची त्यांची बाजू त्यांनी तिकडे सांगायला हवी होती. पोलीस यंत्रणेने या ठिकाणी बिबट्यापासून संरक्षण करण्यासाठी त्यांचं काम काय आहे? धमक्या देणं काम आहे का? कोण आहे तो व्यक्ती, काय नाव आहे, मी त्याचं पाहतो जरा.
चव्हाण.
आणि त्याची त्याची सुद्धा काय करायचं मी ठरवतो.
नाही, यावरून काय होईल माहिती आहे का की नागरिक मग पुढे उपोषण करायचे नाही का इथं कार्यालयासमोर?
नाही, नागरिकांना तो संपूर्ण अधिकार आहे.
हं.
लोकशाहीनं नागरिकांना जो मंत्र्यांना अधिकार दिला, जो आमदारांना अधिकार दिला, तेवढाच अधिकार नागरिकांना आहे.
या जागेत
लोकशाहीने कोणाकडे जास्त आणि कोणाकडे कमी अधिकार दिलेला नाही. त्यामुळं नागरिकांना जर असं वाटत असेल की या ठिकाणी अनियमितता झाली, भ्रष्टाचार झाला, त्या ठिकाणी आवाज उठवला पाहिजे, तर नागरिकांनी कायम निर्भय वातावरणामध्ये असे प्रश्न घेऊन पुढे आलं पाहिजे. नवे हे प्रश्न काही दबावामुळे मांडत नसतील तर दबाव झुगारून नागरिकांनी स्वतःहून पुढे आलं पाहिजे, या असं या निमित्तानं मी आवाहन करतो.
उपोषणाचं सुटणार का?
उपोषणाचं घ्या ना त्यांना, आता सोडावं लागेल ना, मी आलो ना.
हां.
ज्यूस आणलं आणलं.